आरोग्य ही आपली खरी आणि पहिली संपत्ती आहे आणि ती जपणं म्हणजे हे आपलं सगळ्यांचंच कर्तव्य आहे. तोडकर संजीवनीमध्ये विविध पद्धतीचा, पौराणिक पद्धतीचा वापर करून विविध थेरपीज दिल्या जातात. तुम्हाला कोणताही रोग असो, कोण कोणत्याही त्रासाने अगदी त्रस्त असाल तर एकदा तोडकर संजीवनीमध्ये या. विविध रोगांवर विविध पद्धतीच्या थेरपीज देऊन रुग्णांना बरं करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि याचा अनुभव नक्की एकदा घ्यावा. कोणत्याही प्रकारे ऑपरेशन करण्यापेक्षा किंवा कोणत्याही प्रकारे शरीराची चिरफाड करण्यापेक्षा आयुर्वेदावर विश्वास ठेवा आणि एकदा पंचकर्म एकदा पंचकर्म थेरपीज करून घ्या. याच्यामध्ये अगदी म्हणजे तुमचा गुडघा दुखत असेल, कंबर दुखत असेल तर त्याचे काही पॉईंट्स फक्त बसवावे लागतात आणि ते जर परफेक्ट बसले तर तुम्ही व्यवस्थित होऊ शकता कोणत्याही ऑपरेशन शिवाय. आणि हे आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे, कारण आयुर्वेद हा आपल्या भारताचा आहे. आयुर्वेदावर विश्वास हा आपण ठेवलाच पाहिजे. विविध जडीबुटी आहे, त्यांचे लेप करून आपण लावू शकतो आणि याचा अनुभव जर घ्यायचा असेल तर एकदा तोडकर संजीवनीमध्ये नक्की या आणि तोडकर संजीवनीचा कॉल सेंटरचा खाली जो नंबर आहे त्याच्यावर अगदी घर बसल्या फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही घरगुती इलाज काही असतील तर छोटे मोठे घरगुती इलाज सुद्धा तुम्ही करू शकता. एकदा नक्की तोडकर संजीवनीला भेट द्या. Thank you so much.